नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात सध्या युती आणि आघाड्यांचे वारे वाहू लागले. राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि यांचे एकत्रीकरण होणार असल्याच्या चर्चा आहेत. हे दोन्ही गट एकत्र आले तर चांगलेच होईल असे मत या दोन्ही गटांनी व्यक्त केले आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधूच्या युतीच्याही चर्चा आहेत. असे असतानाच ठाकरे बंधूच्या दोन्ही पक्षात एक नवा उत्साह संचारला आहे. त्याच दरम्यान आदित्य ठाकरे यांनी पुण्यात आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमानाच्या अपघाताबाबत त्यांना विचारलं असता ते म्हणाले की ब्लॅक बॉक्सचा अभ्यास झाल्यानंतर अपघाताचं खरं काय ते कारण कळू शकेल. त्यानंतर त्यांनी विक्रोळी पुलाबाबत देखील भाष्य केलं आहे. शिंदे यांची शिवसेना नाही, ते अलिबाब आणि चाळीस चोर आहेत. पुलाचं ज्यांच्या हस्ते काम सुरू झालं होतं त्यांच्या हस्ते उद्घाटन पूर्ण होणं अपेक्षित होतं. वेळ लागणार असतील तर लोकांसाठी आंदोलन करून उद्घाटन करणं आमचं काम आहे असं देखील ते यावेळी म्हणाले. सर्वात मोठा विषय म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र येतील का यावर देखील त्यांनी रोखठोक उत्तर दिलं आहे. कोण कोणाशी भेटतंय ते मला माहीत नाही. आमचं मत स्पष्ट आहे की जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होणं गरजेचं आहे. मराठी माणसाच्या हितासाठी साधला प्रतिसाद आम्ही दिला होता. महाराष्ट्राच्या मनात आहे ते आम्ही वागायला तयार आहोत असं स्पष्ट उत्तर आदित्य ठाकरेंनी यावेळी दिलंय. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि मनसे पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत. विशेष म्हणजे दोन्ही पक्षांतील काही नेत्यांनी याला युतीला समर्थन दिले आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर चांगलेच होईल, संपूर्ण महाराष्ट्रालाही ते एकत्र यावेत असे वाटते अशी भावना अनेक नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटातील नेते तथा खासदार संजय राऊत यांनी तर आता भूतकाळात डोकावून पाहायचं नाही, भविष्यकाळाकडे पाहायचं असं म्हणत उद्धव ठाकरे हे मनसेसोबत युती करण्यास सकारात्मक आहेत.